नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. सोयाबीनची वेगवेगळ्या प्रकारची भाजी तर तुम्ही नेहमीच बनवून खात असाल, परंतु आज मी तुम्हाला सोयाबीनची म्हणजेच सोया चंक्सची एक अतिशय चमचमीत भाजी तयार करून दाखवणार आहे. ह्या नेहमीपेक्षा वेगळ्या अशा सोयाबीनच्या चमचमीत भाजीसोबत तुम्ही 2 चपात्या नक्कीच जास्त खाल. अगदी ताट आणि बोट देखील चाटून पुसून खायला मजबूर व्हाल. मला खात्री आहे आजची ही रेसिपी बघितल्या बघितल्या तुम्हाला अशी सोयाबीनची भाजी लगेचच बनवून खावीशी वाटेल. मुबलक प्रमाणात आयर्न, फायबर आणि प्रोटीनने भरपूर अशी ही सोयाबीनची भाजी मुलांसाठी आणि घरातील प्रत्येक सदस्यांसाठी खाण्यासाठी फारच गुणकारी आणि लाभदायक ठरू शकेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. सर्वात प्रथम सोया चंक्स पाण्यात भिजवून घेणं किंवा ह्यांना पाण्यात उकडून घेणं फारच गरजेचं असतं. तर इथे गॅसवर मी ह्या पातेल्यामध्ये थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. ह्याच्यामध्ये मी हे मेजरिंग कपाच्या मापाने 0.75 कप सोया चंक्स उकडायला घालणार आहे. वजनी प्रमाणात हे सोया चंक्स बरोबर 40 ग्राम आहे. ह्यांना पाण्यात पूर्णपणे सॉफ्ट होईपर्यंत उकडून घ्यायचंय. ह्याच्यावरती येणारा हा जो फेस आहे तो काढून टाकायचा आहे. फुल फ्लेमवर अगदी 4 ते 5 मिनिटातच उकडून सॉफ्ट होतात हे सोया चंक्स. तर हे पहा, इथे आपले हे सोया चंक्स उकडून मस्त असे सॉफ्ट आणि टम्म फुगले. हे सोया चंक्स मी ह्या पाण्यातून असे झाऱ्याने काढून घेणार आहे आणि ह्यांना लगेचच दुसऱ्या बाउलमध्ये साधं पाणी घेऊन त्यात घालणार आहे. तुम्ही हे सोया चंक्स असे उकडून न घेता फक्त गरम पाण्यात घालून भिजून घेतले तरी चालेल, परंतु त्या प्रोसिजरला फारच वेळ लागतो. कमीत कमी 15 ते 20 मिनिट हे सोया चंक्स पाण्यात भिजत ठेवायला लागतात. असे हे सोया चंक्स मोकळ्या पाण्यात उकडून घ्यायचं अजून एक रिझन आहे. एक तर हे सोया चंक्स अगदी पटकन उकडून सॉफ्ट होतात आणि दुसरं म्हणजे ह्यांना असं मोकळ्या पाण्यात उकडून घेतलं की ह्यांना येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो नष्ट होतो आणि अगदी आतपर्यंत हे सोया चंक्स मस्तपैकी क्लीन होतात. हे सोया चंक्स फारच सॉफ्ट आणि स्पॉन्जी असतात, त्यामुळे ह्यांच्या अगदी आतपर्यंत पाणी शिरलेलं असतं. तेव्हा ह्यांना असं दोन्ही हाताच्या पंजांमध्ये दाबून ह्यांच्यातलं संपूर्ण पाणी पिळून काढायचंय. ह्यांच्यामध्ये जराही पाणी शिल्लक ठेवायचं नाहीये, कारण तुम्ही जर ह्याच्यातलं पाणी असं पिळून काढून नाही टाकलं तर ह्या सोया चंक्समध्ये ग्रेव्हीचा आणि मसाल्यांचा स्वाद उतरायला जागाच राहणार नाही आणि त्यामुळे हे सोया चंक्स खाताना बेचव लागतील. तेव्हा ह्यांच्यातील पाणी पिळून काढणं फारच गरजेचं आहे. या सोया चंक्स मधलं पाणी पिळून काढून इथे ह्या बाउलमध्ये आपण हे सर्व सोया चंक्स घेतले. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम पाव चमचा हळद घालून घेणार आहे. यासोबतच छोटा अर्धा चमचा लाल तिखट आणि अगदी छोटा पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचा आहे. हे सर्व जिन्नस ह्या सोया चंक्सला छानपैकी कोट करून घ्यायचे आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस सोया चंक्सला मस्तपैकी कोट करून घ्यायचे आहे.
बस तर इथे आपलं तिखट, मीठ आणि हळद ह्या सगळ्या सोया चंक्सला अगदी व्यवस्थित एकसारखं कोट करून झालंय. यांना मी जरा वेळ असंच मुरत ठेवणार आहे. तोपर्यंत इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी थोडंसं पाणी गरम करायला ठेवलंय. तर ह्या पाण्यामध्ये मी सुरुवातीला 1 चमचा तेल घालून घेणार आहे. यानंतर ही मूठभर पालक मी ह्या पाण्यामध्ये उकडायला घालणार आहे. वजनी प्रमाणात ही बरोबर 150 ग्राम पालक मी ह्या ठिकाणी घेतली आहे. ह्या पालकाच्या भाजीमध्ये क्षार खूपच जास्त प्रमाणात असतात, त्यासाठी पालकाची भाजी अशी मोकळ्या पाण्यात उकडून घ्यायची आहे. असं केल्याने ह्या भाजीतले सगळे क्षार पाण्यात उकडून निघून जातात. ज्यांना किडनी स्टोनचा त्रास आहे त्यांनी तर खास करून ही पालकाची भाजी उकडूनच हिचं सेवन करायचं आहे. ही भाजी उकडून घेताना पाण्यात चमचाभर तेल घालायचंय, म्हणजे भाजीचा हिरवा रंग ही भाजी उकडल्यानंतरही तसाच टिकून राहतो. बस तर ही भाजी फुल फ्लेमवर 4 ते 5 मिनिट पाण्यात उकडून घेतल्यानंतर हिला काढून घ्यायचे. भाजी गरम गरम पाण्यातून उकडून काढल्यानंतर हिला लगेचच थंडगार पाण्यात घालायचे, म्हणजे ही भाजी पिवळी पडणार नाही आणि हिचा येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो देखील पूर्णपणे नष्ट होईल. 2 मिनिट ही उकडलेली पालकाची भाजी अशीच ह्या थंड पाण्यामध्ये ठेवायची आहे. 2 मिनिटांनंतर हिला पाण्यातून काढून घ्यायचंय आणि हिच्यातलं पाणी असं हाताने पिळून काढायचंय. ही भाजी मी मिक्सरमध्ये पाणी न घालता अगदी बारीक दळून घेणार आहे. इथे या डिशमध्ये मी एक मोठ्या टोमॅटोच्या फोडी, 6 ते 7 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यात एकत्रच पाणी न घालता बारीक करून घेणार आहे. तर हे पहा, ह्या ठिकाणी मी ह्या वाटीमध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची वाटून अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे आणि ह्या दुसऱ्या वाटीमध्ये मी पालकाची भाजी देखील वाटून अगदी बारीक करून घेतली आहे. बस तर आता इथे गॅसवर ह्या कढाईमध्ये मी अगदी थोडंसं तेल घालून घेणार आहे. तेल कढाईला असं सगळीकडे चोळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हे हळद, तिखट आणि मिठामध्ये मुरत ठेवलेले सगळे सोया चंक्स घालून घेऊया. यांना तेलामध्ये मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. ह्याच्याने एकतर ह्या सोया चंक्सला येणारा जो एक विशिष्ट प्रकारचा वास आहे तो पूर्णपणे नष्ट होतो आणि दुसरं म्हणजे असे हे सोया चंक्स तेलात परतून घेतले की हे सोया चंक्स ग्रेव्हीमध्ये खाताना चवीला देखील फारच छान लागतात. तर ह्या ठिकाणी आपण हे सोया चंक्स तेलामध्ये मस्तपैकी परतून घेतले. ह्यांना मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे. आता ह्याच कढाईमध्ये आपण पुन्हा थोडंसं तेल घालून घेऊया.
हे तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी हे एक छोटा चमचा शहा जिरं घालणार आहे. तसं तर तुम्ही शहा जिऱ्याऐवजी आपले साधे जिरे देखील वापरू शकता, परंतु या शहा जिऱ्यामुळे आपल्या भाजीला अगदी हॉटेलसारखीच टेस्ट आणि फ्लेवर यायला मदत होते. बस तर आता ह्याच्यामध्ये मी हे काही खडे मसाले घालून घेणार आहे. खड्या मसाल्यांमध्ये 2 हिरवी इलायची, 1 काळी इलायची, छोटासा दालचिनीचा तुकडा, 6 काळी मिरी, 5 लवंगा, 1 तेजपत्ता आणि 3 लाल मिरच्यांचे तुकडे मी या ठिकाणी घेतले. तुम्ही फोडणीमध्ये हे खडे मसाले वापरणार नसाल तर ग्रेव्ही तयार झाल्यानंतर तुम्ही ग्रेव्हीमध्ये रेडीमेड गरम मसाला पावडर देखील घालू शकता. हे सर्व जिन्नस तेलामध्ये एकदा व्यवस्थित परतून घेतले की 2 बारीक चिरलेले कांदे ह्या तेलामध्ये परतायला घालायचे आहे. फुल फ्लेमवर कांदा मस्त असा हलकासा सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा असा थोडासा परतून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी ह्या अर्धी वाटी गाजराच्या फोडी घालून घेणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये इतरही भाज्या घालू शकता, जसं की हिरवा ताजा वाटाणा, फरसबी अशा भाज्या देखील तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. फुल फ्लेमवर ह्याच्यातील कांदा मस्त असा सोनेरी होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा एकीकडे परतत आहे तोपर्यंत इथे ह्या वाटीमध्ये मी हे 4 चमचे दही घेतलंय. ह्या दह्यामध्ये मी 1 चमचा भाजून बारीक केलेली धनेपूड घालून घेणार आहे. ह्यासोबतच पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे पाऊण चमचा लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचा आहे. इथे ह्या वाटीमध्ये मी ही फुटाण्याची पिठी घेतली आहे. ह्याच्याने आपल्या ग्रेव्हीला दाटसरपणा यायला मदत होईल आणि सोबतच ह्याच्याने आपली ग्रेव्ही देखील खाण्यासाठी चवीला फार छान लागेल. तर 1 चमचा फुटाण्याची पिठी मी ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहे. ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालायचंय, म्हणजे ह्याची छान अशी स्मूथ पेस्ट तयार होईल. तुमच्याकडे ही पिठी तयार करण्यासाठी फुटाणे किंवा फुटाण्याच्या डाळ्या नसतील तर तुम्ही चमचाभर बेसन कांद्यासोबत तेलामध्ये परतून घेतलं तरी चालेल. तर ह्या ठिकाणी आपला हा कांदा अगदी परफेक्ट असा सोनेरी रंगावर परतून झालाय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला ही अद्रक, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीरची पेस्ट घालून घेऊया. यानंतर ही दह्यात तयार केलेली पेस्ट घालून घ्यायची आहे. या दोन्ही पेस्ट तेलामध्ये एकदा फुल फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहे, म्हणजे यांच्यातील सर्व घटकांचा कच्चेपणा आणि कच्चा वास नष्ट होईल. बस तर आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा किचन किंग मसाला घालून घेणार आहे. ह्याच्याने आपली ग्रेव्ही चवीला फारच टेस्टी लागते. यानंतर 1 चमचा साजूक तूप किंवा मग तुम्ही ह्याच्यामध्ये 1 चमचा बटर देखील घालू शकता. किचन किंग मसाला आणि साजूक तूप एकदा ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
आता ह्याच्यामध्ये मी ही पालकाच्या भाजीची पेस्ट घालून घेणार आहे. पुन्हा एकदा हे सर्व जिन्नस छानपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. साधारण 2 मिनिट ह्यांना असं एकसारखं हलवत मस्तपैकी परतून घ्यायचंय. बस तर आता ह्याच्यामध्ये आपण हे सोया चंक्स घालून घेऊया. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाऊण चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे. सोया चंक्स आणि मीठ इतर घटकांसोबत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. बस तर आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे कोमट पाणी घालायचे. ह्याची ग्रेव्ही तुम्हाला जशी घट्ट पातळ खायला आवडत असेल त्या प्रमाणात तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. ह्याच्यामध्ये आपण फुटाण्याची पिठी घातली आहे, तेव्हा ह्या ग्रेव्हीमध्ये जास्तीत जास्त पाणी ॲडजस्ट होईल, कारण फुटाण्याची पिठी आणि बेसन ह्याच्याने ग्रेव्ही छान एकजीव आणि दाटसर होत असते. ह्या ग्रेव्हीला उकळी यायला लागली की हिच्यावर झाकण ठेवून लो फ्लेमवर ही भाजी 6 ते 7 मिनिट छानपैकी शिजून घ्यायची आहे. म्हणजे ह्या भाजीतील सर्व घटकांची चव आणि फ्लेवर शिजून छान एकजीव होईल. तर ह्या ठिकाणी आपण ही भाजी लो फ्लेमवर 6 ते 7 मिनिट छानपैकी शिजून घेतली आहे. हे पहा, अगदी परफेक्ट रंग आणि परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी आली आहे आपल्या ह्या ग्रेव्हीला. नक्कीच ही भाजी बघितल्या बघितल्या तुमच्या तोंडाला पाणी तर सुटलंच असेल. अतिशय चमचमीत, झणझणीत आणि चविष्ट लागते ही सोयाबीनची भाजी खाण्यासाठी. बस तर ह्या भाजीची टेस्ट अजूनच जास्त वाढवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये 1 चमचा कसुरी मेथी घालणार आहोत. अगदी हॉटेल आणि ढाब्याची टेस्ट येते ह्या कसुरी मेथीमुळे आपल्या ह्या भाजीला. तुम्हाला हवं तर तुम्ही पुन्हा वरतून थोडंसं साजूक तूप किंवा मग बटर ह्याच्यामध्ये घालू शकता. त्याच्याने तर तुमच्या ह्या भाजीची लज्जत कित्येक पटीने वाढेल, कारण साजूक तुपाचा आणि बटरचा फ्लेवर ह्या भाजीला फारच छान येतो. तर हे पहा, अगदी परफेक्ट अशी आपली ही सोया गाजर पालकची भाजी ह्या ठिकाणी खाण्यासाठी एकदम तयार आहे. रंग तर बघा आपल्या ह्या भाजीला फारच जबरदस्त आलाय. परफेक्ट रंग, परफेक्ट कन्सिस्टन्सी आणि जबरदस्त टेस्टी झाली आहे आपली ही भाजी खाण्यासाठी. जो ही भाजी टेस्ट करेल तो नक्कीच तुम्हाला या भाजीची रेसिपी विचारल्याशिवाय राहणार नाही, कारण खरोखर ही भाजी चवीला फारच जबरदस्त लागते. अगदी ताट आणि बोटं देखील चाटायला मजबूर होतील सगळे. चपाती, रोटी, नान, पराठे तसेच भातासोबत देखील ही भाजी फारच टेस्टी लागते. ही अशी जबरदस्त चवीची सोयाबीनची भाजी टेस्ट केल्यानंतर तुम्ही हिची चव विसरूच नाही शकणार.
प्रोटीन, फायबर आणि आयर्नने भरपूर अशी ही सोयाबीनची पौष्टिक रेसिपी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही पौष्टिक आणि टेस्टी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या ह्या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.